सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. सहाशे बावीस कदाचित तो काल झाला असेल, पण नसेल तर सहाशे बावीस पासून पुढील दोहा घेऊन सुरू करत आहे. सहाशे बावीस पासून सुरुवात करीत आहे. कोटी कर्म कर पलक मे या मन विषया स्वाद, सद्गुरु शब्द न मानही जन्म गवाया पाद. विषय स्वादी गुंतुनी मन क्षणात अनंत पाप कर्मे करी, गुरु दुर्लक्षी वचनान मानी जन्म अवघा बरबाद करी. पंचविषांचे नास्वादात गुंतून मानवी मन अगदी एका क्षणात अनंत पापकर्मे दुष्कृत्य करीत असते. ते गुरु वचनामृत दुर्लक्षून ज्ञानाकडे पाठ फिरवून आपलाच पापी हेतू साध्य करण्याचा हट्ट अट्टहास धरते. परिणामतः अवघा मानवी जन्म अशा अज्ञानी मनामुळे तो त्याच्या अज्ञानमूलक वर्तनाने वाया जातो, बर्बाद होतो. अपने उरजे उरजिया दिखय सब संसार, अपने सुरजे सुरजिया ये गुरु ज्ञान विचार. या संसारी जो तो आपुल्या चिंता काळजीत राही, गुरुज्ञान चिंतनी जरी लक्ष पुरवी तरी सहज निश्चिंत तो होई. संसारातील अनेकानेक काळजा, चिंता, अडचणी यामध्ये संसारी माणसे सतत गुरफटून गेलेली, गुंतलेली, अडकलेली असतात. एक काळजी किंवा चिंता नष्ट होते तोपर्यंत दुसरी अडचण उभी राहते. चिंता काळजा कायमच्या कधीच मिटत नाहीत. संत कबीर म्हणतात, जर गुरुपदेश, त्याने दिलेले ज्ञान यावर कोणी दृढ श्रद्धेने अग्रेसर राहील तर, तसे आचरण करील तर अगदी सहजासहजी या सर्व संसारातील अडचणीतून मुक्ती सुटका होईल. किन पाचों से बंदिया फिर फिर धरे शरीर, जो ये पाचों बसी करे सोही लागे तीर. पंच ज्ञानेंद्रियांच्या बंदी गृहात जो पुनः पुन्हा अडकत राही, तोची बंदी कैदी होऊनी शरीर रूपे या अवनीवरी जन्मोजन्मी येई. पंच ज्ञानेंद्रियांच्या पंचरसांचे जे अधीन होत असतात, त्यात जे अडकतात असतात, स्पर्शगंध रुची दृश्य किंवा दर्शन आणि श्रवण किंवा सूर आणि आवाज यामध्ये जे फसतात, असे असा प्रत्येक जण किंवा असे सर्वच वासनाबंदी असतात. त्या कारणाने अशा वासनांमध्ये अडकलेल्या वासनापूर्तीच्या हेतूने वरचेवर पुन्हा पुन्हा या अडकलेल्या वासनापूर्तीच्या हेतूने वरचेवर पुन्हा पुन्हा या भूलोकी जन्म घेत राहावा लागते. सारांश वासनापूर्ती जी पूर्णांशाने कधीच होऊ शकत नाही, ती होईल अशा वेड्या आशेनेच किंवा अशा अज्ञानमूलक समजुतीमुळेच माणसांना या मृत्यूलोकात खरे तर बंदीगृहात व कारावासात पुन्हा पुन्हा यावे लागते. सहाशे पंचवीस. दौडत दौडत दौडिया देती मन की दौर, दौडी थके मन थिर भया, वस्तू ठौर की ठोर, वस्तू ठौर की ठौर, धावा धाव करी मन इच्छा लालसा पोटी, धावून थकता होता स्थिर, भेटे वस्तू त्याचे पासी. मन अनेक अनेक इच्छा लालसा यांच्या नादी लागून चौदिशांना धावाधाव भागमभाव भागमभाग करते. त्यामुळे ते दमते आणि आपोआप स्थिर व शांत होते. तेव्हा त्याला दिसून येते की खरी वस्तू किंवा सद्वस्तू म्हणजे परमेश्वर, तर आत्मज्ञान प्रकाश रूपे त्याचे जवळ हृदयांतरी वसलेला आहे. त्याला प्रसन्न करणे म्हणजे निर्विकार व निर्विचार शांती व मौनाचे सुख अनुभवणे, ज्यायोगे सर्व ऐच्छिक इच्छा व लालसा यापासून मुक्ती मिळते. ही समज व त्यानुसार वर्तन म्हणजेच संसारातून सुटका किंवा मोक्ष. निश्चिंत होय के गुरु भजे मन मेरा कहीं साच, इन पाचो को बसी करे ताही नामही आच. निश्चिंत होऊनी गुरु ध्यान धरी मन निर्विकार राखी, पंचज्ञानेंद्रियावरी ताबा राखी तरी न कष्ट अनभीती. गुरुप्रीती आणि गुरुपदेश ध्यानात घेऊन जो कोणी गुरुचिंतनात राहील आणि त्या कारणाने सहज निर्विकार बनेल, साक्षीत्वात राहील, त्याचा आपला पंचेंद्रियावर ताबा प्रस्थापित झाल्याने तो सहजासहजी कष्ट चिंता यापासून दूर राहून दुःखमुक्त होईल. बिना सीस का मिरग है चहुदिस चरणे जाय, मांदी लाओ गुरु ज्ञान सू राखो तत्व लगाय. मन जणू काही विना मस्तक हरणा परी राही, रानो मार भटकत राही. गुरुज्ञान होता स्थिरपद होई. मन मस्तक नसलेल्या हरणासारखे म्हणजे अक्कल शून्य किंवा निर्बुद्ध असते. हरिण जसे रानोमाळ भटकते तसेच मानवाचे मन माया मोहरूपी संसार अरण्यात चौ दिशांना फिरत राहते व मानवाचे जीवन दुःखपूर्ण बनवते. जर गुरुज्ञान व आत्मतत्वाचे ज्ञान ते प्राप्त करून घेईल तर ते आपोआप स्थिर ध्रुव होईल आणि त्याची धावाधाव थांबल्याने मानव ही दुःखमुक्त होईल. कथ कथाया मनही की कहे कबीर समुझाय, जो या को समझा परे ताकी काल न खाय. मन कथा बहु कठीण समजण्या सांगे कबीर सर्वा, जो या नीट समजे न हो भ्रमित त्या काळ मृत्यूची ना परवा. खरे तर मानवी मन ओळखणे समजणे अति अवघड काम आहे. मनाचे कंगोरे वळणे जाणणे मिमी म्हणणाऱ्या ज्ञानी माणसास सुद्धा अशक्य ठरते. असे असताना जर कोणी अपवादाने या मनाचे रहस्य तंतोतंत जाणू शकला तर तो मात्र आपल्या आयुष्यात भ्रमित न होता न गोंधळता सन्मानाचे जीवन व्यतीत करू शकतो. त्याला काळ किंवा मृत्यूची सुद्धा काळजी असत नाही. काया कजरी बन आहे मन कुंजर म्हणत, अंकुश ज्ञान रत्न है फेरे संत जन. शरीर केळीचे वन मन मदमस्त हत्ती विहरे त्यात, अंकुश ज्ञान रूपी रत्न घेऊनी मना नियंत्रिती संत महंत. शरीर रूपी केळीच्या वनात किंवा बागेत मनरूपी मस्तवाल हत्ती अनियंत्रितपणे क्रीडा करीत असतो. तो नियंत्रित न झाल्यास किंवा न केल्यास मानवाचे शरीर व जीवन उद्ध्वस्त होऊन जाईल. म्हणूनच मानवाच्या कल्याण हेतूने प्रेरित होऊन संत महंत आत्मज्ञानरूपी अंकुशाच्या अमूल्य रत्न प्रकाशात या मनहत्तीला माहूत बनून नीट वाट दाखवत असतात, मन नियंत्रित करीत असतात. धरती फाटे मेघ मिले, कपडा फाटे ढौर, तन फाटे को औषधी, मन फाटे नाही ठौर. अवनी दुभंगिता मेघ सावरी, वस्त्र फाटता शिबिरोरा, तन व्याधी औषधावरी, मन फाटता न मिळे आसरा. भूमाता किंवा जमीन उन्हाच्या प्रखरतेमुळे फाटली किंवा दुभंगली तर मेघवृष्टी तिला ठाकठीक करते. कापड किंवा वस्त्र फाटल्यास दोऱ्याने शिवता येते. शरीराचे दुःख, रोग किंवा व्याधी औषधाने बरी होते. मात्र मन विदीर्ण झाल्यास अशा फाटलेल्या विवंचित मनाच्या माणसास कोठेच आधार किंवा थारा मिळत नाही. अपने अपने चोर को सबको ये डारे मार, मेरा चोर मुझको मिले सरबस डारू बार. चोर चोरी करिता मिळता सर्व त्या मारती, माझा मन चोर मिळे मजसी जरी, सर्व अर्पुनी करीन त्याची आरती. चोर चोरी करताना पकडला गेल्यावर त्याने ज्याची चीज वस्तू चोरायचा प्रयत्न केला तो त्याला बेदम मार देतो. मात्र संत कबीर म्हणतात की त्यांचे मन ज्याने चोरले तो ज्यांचा मन चोर त्यांना मिळाला तर ते मात्र संत कबीर त्यांचे सर्वस्व त्या चोराचे स्वाधीन करतील, त्याची स्तुती आरती करतील, आपला जीव त्या चित्त चोरासाठी कुरवंडून टाकतील. येथे कबीर त्यांचे मन जे आत्मतत्वाने आकर्षिले आहे त्याला चोर म्हणजे मन चोर म्हणून त्याच्याविषयी बोलत आत्मनिवेदन रूप आत्म त्याच्याविषयी बोलत आहेत किंवा आत्मनिवेदन रूपे संभाषण करीत आहेत. सहाशे बत्तीस. सुर नर मुनी सबको उगए मनही लिया अवतार, जो कोई आते बचे तीन लोक ते न्यार. देव मानवा पसवी मुनिजना मन हेची भूल भुलैया, जो याते आधीन न होई जाणा, खास तो राही अवलिया. मनच वेगवेगळे अवतार घेऊन भूल भूल भुलैया निर्माण करून सर्वांना फसवते, ठकवते. देव मानव मुनिजय मुनिजन यांनाही ते आपल्या फसव्या चालीने हातोहात ठकवते, अडचणीत आणते. मात्र जो कोणी मनाच्या या भूल भुलैयाला दाद देत नाही, फसत नाही, तो निश्चितच महान साधू असला पाहिजे. तो त्रिलोकात स्वर्ग मृत्यू, मृत्यू म्हणजे भू आणि पाताळ, तो त्रिलोकात स्वर्ग मृत्यू किंवा भू म्हणजे भूमी आणि पाताळ खास आगळा वेगळा असा अपवादात्मक अवलिया समजावा. काया देवल मनधजा विषय लहर फैराय, मन चलते देवल चले टाका सरबस जाय. शरीर मंदिर मनध्वज विषय वाऱ्यावरी फडके, मन ताले शरीर ताले सर्वस्व नाश मन वाटे. शरीर रूपी मंदिरावर मनरूपी ध्वज असतो. विषय वासनांच्या वाऱ्याबरोबर किंवा मायामोहाच्या दिशेने हा मनोध्वज सतत भडकत राहतो. शरीराला मनाच्या मागे मागे भरपडत जावे लागते. त्यामुळे सर्वस्व गमावून मानवी जीवन व्यर्थ व्यर्थ ठरते. मनाची लहर छंद व त्याला शरीराने अनुसरणे ही मनोवाट माणसांचे जीवन निरर्थक करून टाकते. यातच मानवी जीवनाची शोकांतिका असते. कुंभय बांधा जल रहे बिन जल कुंभ न होय, ज्ञानय बांधा मन रहे मन बिनु ज्ञान न होय. कुंभ साठवी जलासी परी जलविना तो ना घडे, ज्ञान बांधे मनासी परी मनविना ज्ञान सम ज्ञान न संभवे. मातीचा घडा पाणी साठवून ठेवतो, मात्र तोच घडा घडण्यासाठी मातीत पाणी घालून किंवा मिसळून मगच घडा घडवता येतो. त्याच पद्धतीने ज्ञानामुळे मन नियंत्रित करता येते, तरीही ज्ञान मना वाचून प्राप्त होऊच शकत नाही. सारांश, मन ज्ञानात न गुंतेल तर ज्ञानप्राप्ती नाही आणि ज्ञानाविना मन नियमी नाही. म्हणजे मन ज्ञानात जर गुंतलं नाही तर ज्ञान मिळत नाही आणि ज्ञान नसेल तर मनाचं नियंत्रणही होत नाही. म्हणून ज्ञानात गुंतण्यासाठी मन आवश्यक आहे आणि मनाच्या नियंत्रणासाठी ज्ञान आवश्यक आहे. कहत कबीर सब दिन गये उरसीन सुरजा मन्न, कहे कबीर चेता नहीं अजहू पेरा दिन. कबीर सांगत राही जरी तरी मन स्वस्थ शांत न होई, किती समज किती समजवान जाग त्यासी जणू प्रथम दिवस हा राही. कबीर सातत्याने मनाला समजावीत शिकवीत आहे, तरी मन शांत स्वस्थ होण्याचे नाव घेत नाही. ते जसे आहे तसे अगदी पहिल्या दिवशी होते तसेच आजही कित्येक दिवसानंतर आहे. अजिबात सावध न होणारे अडेल तत्व असे हे मन अगदी एखाद्या ढ विद्यार्थ्यासारखे आहे. मेरे मन में परी गई ऐसी एक दरार, फाटाफटी गपशान जू मिलय न दूजी बार. संशयाची भेग पडली माझ्या मना जैसी, पाषाणाशी पडे जरी तरी पुन्हा न सांधे तैसी. एकदा का मन संशयाने दुभंगले की ती संशयरूपी भेग पुन्हा कधी सांधली जाऊ शकत नाही. जशी पाषाणाला पडलेली भेग साधत नाही तशी. म्हणून मनाला संशयग्रस्त होऊ न देणे महत्वाचे आहे असे संत कबीर सांगतात. मनुआ तू क्यो बावरा तेरी सुध क्यो खोय, मौत आय सिर पर खडी ढलते बेर न होय. अरे वेड्या मना तू का कावरा बावरा, शुद्ध हर पून रासी, मृत्यू लटके तव शिरावरी अवधी, थोडा बाकी कान भानावर येसी. सहाशे सदतीस. कबीर मनाला सांगत आहेत की फार थोडा वेळ शिल्लक आहे, त्याच्या आजूबाजूला मृत्यूची चाहूल लागत आहे. तो कधी येईल आणि या मानवी जीवनाचा शेवट होईल त्याचा नेम नाही. म्हणूनच कावरे बावरे न होता वेडेपणा टाकून मनाने वेळीच सावध व्हावे आणि आत्महित साध आणि आत्महित साधण्याचा शहाणपणा दाखवावा. त्याने भानावर यावे, सावध व्हावे. तन का बैरी कोई नाही जो मन शीतल होय, तू आपा को डारी रे दया करे सब कोय. देहाचा या वैरी न कोणी, जरी तव मन शांत राही, जरी टाकीसी अहंकार तू, जगतव मित्र होई. शरीर किंवा देहाचा कोणी शत्रू असू शकत नाही. जर माणसाने अहंकार टाकून चित्ताची सरलता, निर्मलता आणि शांतता प्रस्थापित केली, अशा साधुत्वाची ज्याला प्राप्ती झाली त्याचेशी सर्वच जण प्रेम व दया भावनेने वागतात. नवे जग नवे सारे जगच त्याचे त्याचे मित्र बनते. मन फाटे बायक बुरे मिटै सगाई साक, जैसे दूध तिवास को उलटी हुआ जो आक. संशय वायू अति वाईट, त्याने प्रेम संबंध ही नासे, जैसे मधुर दूधई रुई संबंधे विषबनुनी नासे. संशयरूपी वात रोगाने ग्रस्त किंवा पीडित झाल्यावर अगदी पट्ट गुरु शिष्य, प्रेमिक किंवा पती पत्नी यासारख्या अति निकट नाते संबंधात सुद्धा दुरावा निर्माण होतो. हा दुरावा नंतर मिटणे जवळजवळ अशक्य असते. पुन्हा पहिल्यासारखा स्नेह, प्रेम, मित्रभाव निर्माण होत नाही. जसे उत्तम मधुर दूध रुईमुळे नासते, फाटते व विषपूर्ण होते, तसेच असते हे. मेरा मन मतंग था करता बहुत बिगार, सुधा होय मार्ग चला हरी आगे हमलाये. मदमस्त मन हत्ती माझा अवघा कार्य नाश करी, संत संगती सुधार होता मी मागे पुढे माझा हरी. संत कबीर सांगतात की त्यांचे मन याआधी मस्त वा हत्तीसारखे असल्याने त्याने सर्व कार्याचा नाश किंवा विध्वंस केला. मात्र आता संत संगती सहवास यामुळे ते मन सुधारले आहे, योग्य मार्गावर आले आहे. आता हरी म्हणजे परमेश्वर पुढे व संत कबीर एखाद्या लाडक्या मुलाप्रमाणे, भक्ताप्रमाणे त्याच्या पाठीपाठी योग्य दिशेने चालत आहेत. मनापणा सुलझायले आया गाफिल होय, बिन समझे उठी जाएगा फोकट मेरा तोय.
मन आपुले नियंत्रित करी समजावे, त्यासी का गाफील राहसी, जरी न सुधारे वाया जाई, मानव जन्म उगायेसी दासी. मनाला ईश चिंतन ध्यान जप याकडे वळवले नाही तर हे मन जे जात्यात चंचल खोडकर आणि भयमाईत अडकणारे आहे, स्वतः बरोबरच त्याच्या मालकालाही माणसालाही संकटात टाकते. ते न सुधारतात जसे आले तसेच गेले तर मानवही केवळ अज्ञानात जन्मतो आणि अज्ञानातच मरतो. त्याचे अवघे जीवन व मानव जन्मही वायात जातो. ये मन हरी चरणे चला, माया मोह सुचूट, बेहद माही गरकिया, काल रहा शिरकूट. मन हरिनादी दंग झाले, लीन नम्रते झाले, आत्ममग्नते असता आता मृत्यून त्या बिघडवे. माया मोह वासना विकारातून सुटून आता मन हरिनामी दंग झाले व तेथेच ते लीन नम्रही झाले. ते सदा सर्वदा आत्ममग्न असल्याने त्याचे आता सर्वभक्षक मृत्यूही काही वाकडे करू शकत नाही. बात बनाई जग ठग्यो मन परमोथा नाही, कहे कबीर मन लय गया तख चौरासी माही. बाता थापा मारुनी ठकविण्या जगास वेळ वाया गेला, परमार्थ न साधता शांती न मिळविता जीव चौऱ्याऐंशीत अडकला. लोकांना फसवण्यात, थापा मारून अनिष्ट सवयीत स्वतः अडकण्यात व इतरांना अडकवण्यात जीवाचा जन्म वाया गेला. त्याने परमार्थ कधीही व काही साधला नाही आणि मनशांती व समाधान मिळवले नाही. त्याचा परिणाम म्हणूनच आता चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून भटकण्याची व भरकटण्याची वेळ जीवावर आली आहे. मन पंखी बिन पंख का जहा तहा उडी जाय, मन भावे ताको मिले घट में आन समाय. पंख विना मन पक्षी उडे स्वैर संचार करी, ज्याची ओढी त्यासी भेटे फिरुनी, ये हृदय घरी माघारी. हा मन पक्षी आहे मन पाखरू, पंख नसले तरी कोठेही स्वैरपणे संचार करणारे आहे. इकडून तिकडे उडत उडत ज्याला वाटेल त्याचे इथे जावे, त्याला भेटावे आणि भेट झाल्यावर परतून हृदयरूपी घरात मागे येऊन स्वस्थ बसावे, असे त्याचे मनमानी वर्तन चालू आहे. चंचल मन निहचल करे, फिरी फिरी नाम लगाय, तन मन दौड बसी करे, ताका कछु नाही जाय. सहाशे पंचेचाळीस. चंचल मन अविचल करी, गुरुनाम जप मुखी धरी, मन काया दौड संयमित करी तरी, मृत्यू भय नवरे हृदयांतरी. सर्वथैव चंचल असलेले मन गुरुनाम जप पूजा आणि आत्मज्ञान चिंतनाकडे लावून ते स्वस्थ व शांत व अर्थात अविचल ध्रुव करावे. त्यामुळे मन व शरीराचे अविवेकी वागणे, कुठेही व कसेही धावणे संयमित होईल व जीवन नैतिक मर्यादेत राहील. परिणामतः माणसाच्या हृदयात मृत्यूचे भय शिल्लकच राहणार नाही. सारांश नैतिक दृष्ट्या उच्चतम पातळीचे मन त्याचा मालक मृत्युंजय म्हणून प्रसिद्धीस पावतो. प्रकरण पंचवीस. संपत्ती माया महाठक.
वैभव, संपत्ती हीच खऱ्या अर्थाने माया आहे आणि हाच खरा महाठग म्हणजे महालुच्चा चोर आहे जो आपणाला फसवतो. सहाशे सेहेचाळीस दोहा सुरू करीत आहे. कबीर माया बेसवा दोनों की जात, आदत को आदर करे जातन बूझे बात. धनवेश्या एक समराहती स्वभाव त्यांचा एक, येणाऱ्यांचे स्वागत करती जाणाऱ्या बाबत नसती नेक. माया म्हणजे संपत्ती, वैभव किंवा धन आणि वेश्या किंवा गणिका या स्वभावाने सजातीच असतात. माया व गणिका येणाऱ्यांचे हसतमुखाने स्वागत करतात, मात्र त्यांच्या नादी लागून कफल्लक होऊन गरीब होऊन जे दीनवाणी होतात व परत जातात त्यांच्याकडे या दोन्ही माया आणि वेश्या दोन्ही दुर्लक्ष करतात किंवा पाठ फिरवतात. माया म्हणजे पैसा आणि संपत्ती आणि वेश्या दोघं गिराईकांना सन्मुख असतात आणि गिराईक कंगाल होऊन पाठी गेले की त्यांना ते दुर्लक्षितात. अशा कंगाल झालेल्याला त्या ओळखी देत नाहीत. जाणाऱ्यांबाबत त्यांचे वर्तन अयोग्य व अपमानकारकच असते. कबीर माया मोहिनी सब जग छाला छानी, कोई एक साधू बरा तोडी कुलकी कानी. माया धन दौलत मोह पाडी जगासी नादी लावी, दुर्मिळ साधू तोडी माया सोडी मोहिनी टाकी. अहंकारा राम ध्यानी मना जो लावी. हे संपत्तीचे वेड इतके अजब आहे की तिथे नादी लागून सारे जगत वेडेपिसे झाले आहे. एखादाच अपवादाने असा साधू भेटतो जो अहंकार आणि कुळाभिमान टाकून आपले चित्त रामनामी आत्मतत्व ध्यानी लावतो आणि या मायारूपी मोहिनीच्या पाशातून स्वतःची सुटका तर करतोच करतो, पण इतरांनाही सन्मार्गावर आणतो. सहाशे अठ्ठेचाळीस. कबीर माया मोहिनी मांगय मिलैन हात, मना उतरी झूट करू लागी डौले साथ. धन माया मोहिनी मागता न लागे कोणा हाता, भ्रम सत्य मानुनी तिरसी टाके त्याच्या सहजी पडे हाता. संपत्ती विनाशकारी व अनर्थकारी मायावी मोहिनी स्वरूप असल्याचे ध्यानात घेऊन जो तिचे चिंतन मनात धरीत नाही आणि तिच्या नादी लागत नाही त्याचे नादी ही रमा किंवा वैभव लक्ष्मी लागते, ती त्याच्या हाती लागते. जो तिला सन्मानित नाही तिच्याकडे दुर्लक्ष करतो, मात्र तिच्यासाठी वेडा झालेल्याला मात्रही कायम चकवा ते फसवते किंवा त्याच्यापासून दुरावा लागते. कबीर माया मोहिनी जैसी मीठी खांड, सद्गुरु की कृपा भई नातर करती भांड. कबीर सांगे माया मोहिनी जणू मधुर रुचकर साखर, गुरुकृपा लाभे दूर ती राही, निर्लज्ज झालो असतो नाही तर.
धनसंपदा, पैसा, वैभव अतिशय मोहक मायावी मोहिनी आहे. तिचा उपभोग घेताना पाप पुण्य नीती अनिती याबाबत सारासार विवेकच राहत नाही. मनुष्य धनासाठी निर्लज्ज होतो. मात्र संत कबीरांना सद्गुरु कृपा लाभ झाल्याने ते अशा निर्लज्ज वर्तनापासून, धनवेडे होण्यापासून स्वतःला वाचवू शकले, दूर राहू शकले. कबीर माया पापिनी लोभ भुलाया लोक, पुरी किनहू न भोगिया इस काय दी जोग. धनसंपदा माया पापिनी सर्व लोका भुलवी, पूर्ण सुखना कोणा देई, बुडवणी वियोगी पसवी. धनसंपदा ही मायावी पापिनी आहे. ती सर्वांना आपल्या नादी लावते, मात्र कोणालाच खऱ्या अर्थाने पूर्ण सुख ती लाभू देत नाही. ती नादी लागलेल्या सर्वांनाच भुलवून वेडे करते. अंती त्यांना लक्ष्मीचा वियोग तरी होतो किंवा तिचा उपभोग घेण्यास ते सर्व असमर्थ तरी ठरतात. सरते शेवटी विना लक्ष्मी किंवा लक्ष्मीच्या उपभोगाविना वियोगात शोकाकुल होऊन सर्वांचा भीषण अंत होतो. सारांश आत्मज्ञानामुळे जो लक्ष्मीत अडकत नाही केवळ त्याचेच कल्याण होते. कबीर माया मोहिनी मोहे जान सुजान, भागे हूँ छूटे नहीं भरी भरी मारे मान. धन दौलत माया मोहिनी भुलवी, ज्ञानी सज्जना नाही पळू पाहता सुटेन वाचे कोणी, घायाळ करी रो लोभ बाणाने. धनसंपदा ही अशी माया मोहिनी आहे की जी भल्या भल्या ज्ञानी सज्जनांनाही सज्जनाना सज्जनानाही भुलविल्याखेरीज आपल्या नादी लावल्याखेरीज राहत नाही. जर कोणी तिच्या तावडीतून सुटू पाहिल, पळू पाहिल किंवा तिला चुकवू पाहिल तर त्याला ते शक्य होत नाही. ती लोभ वासनारूपी आपले बाण वरचेवर सोडून प्रत्येकालाच आपल्या नादी लावतेच लावते. सहाशे बावन्न. कबीर माया जात है सुनो शब्द निज मोर, सुखियों के घर साधन सुमो के घर चोर. धनलक्ष्मी अति चंचल नटिके एक ठाई, सुखी लोका घरी संत येती चोर कंजुसा ठाई. संत कबीर सांगतात की ही मायावी धनलक्ष्मी अति चंचल असल्याने एके ठाई फार काळ टिकून राहत नाही. सुखी समाधानी उदार लोकांकडे ती आली असता त्यांच्याकडे येणाऱ्या संत सज्जनांचे अशी सुखी माणसे आपल्या लक्ष्मीच्या सहाय्याने आगत स्वागत करतात, त्यांचा मान सन्मान करतात. खरे तर संतांचे आदरातिथ्य या लक्ष्मी कृपेमुळेच सुखी समाधानी उदार माणसे करतात. परिणामतः संत सज्जन अशा समाधानी उदार माणसाकडे वरचेवर येतात. त्यामुळे त्यांचे म्हणजे उदार अशा समाधानी लोकांचे पुण्यही वाढते. मात्र कंजूषाकडे लक्ष्मी आली असता तो ती दाबून दडपून लपवून ठेवतो. शेवटी व्हायचे तेच होते. कंजूस किंवा कवडी चुंबकाचे त्याच्या घरी चोर भरतात व लक्ष्मीचे हरण करतात. ते सारी संपत्ती चोरून नेतात. कबीर माया मोहिनी भई अंधार लोय, जो सोये सो मुसी गये हे वस्तु को रोय. माया मोहिनी मोही पाडी गडरंधार ज्ञान, हिचे नादी निद्राधीन नासती न मिळे आत्मज्ञान. ही धनमाया मोहिनी सर्वांना मोहात पाडून एक तऱ्हेच्या गडद ज्ञानरूपी पडद्याने सर्वांच्या बुद्धीला झाकून टाकते, बुद्धी भ्रंश करून भ्रष्ट करते. त्यामुळे अशी माणसे निद्राधीन मोहज्ञानाचे अधीन होऊन जीवनात बेसावध राहतात. परिणामतः आत्मज्ञान किंवा आत्मवस्तू प्राप्ती त्यांना कधीच होत नाही. त्यामुळे ती पस्तावतात व त्यांची अवस्था केविलवाणी होते. माया करक कदीम है ये भवसागर माही, जंबूकरूपी जीव है कैचतही मरी जाई. माया कडक हाडा समराई या भवसागरात, जीवरूपी कोल्हा त्या खेची कसे मोह झालात. माया लक्ष्मी पैसा वैभव तर या जगात कडक हाडांच्या ढिगाप्रमाणे आहे. जीव म्हणजे माणूस, मूर्ख माणूस कोल्ह्याप्रमाणे असून तो या मायारूपी हाडांच्या नादी लागला आहे. हाडे चघळून कोल्ह्याला मिळत तर काही नाही, पण हाडे चघळण्याचा त्याचा नादही सुटत नाही. त्याच पद्धतीने संपत्तीरूपी हाडे परपडत न्यायची, ती चघळायची. त्या मोहजालात मूर्ख माणूस रूपी कोल्हा फसला आहे, अडकला आहे. लक्ष्मी नादे सर्वनाश अटळ आहे. लक्ष्मीचा नाद केला असता सर्वनाश अटळ आहे. माया दीपक नरपतंग भ्रमी भ्रमी माही, परंत कोई एक गुरु ज्ञान ते उभरे संत जन. संपत्ती दीप ज्योती भोवती फिरे नरमरे पतंगा सम, कोणी एक गुरुभक्त वाचे अपवादे या मोहापासून. संपत्ती ही दीपकाच्या ज्योतिप्रमाणे असून अज्ञानी नर या संपत्तीच्या आकर्षणामुळे पतंगाप्रमाणे या संपत्ती रूपी मोहदिव्याभोवती ज्योतिभोवती घिरट्या घालून घालून आपला नाश ओढवून करून घेतो. अपवादाने एखादा ज्ञानी गुरुभक्त त्या संपत्तीच्या मोहापासून स्वतःला वाचून आत्मकल्याण साधतो. तो सहाशे पंचावन्न पर्यंत दोहा क्रमांक सहाशे पंचावन्न पर्यंत आपण आलो आहोत. पुढील दोहे आहेत ते पुढील भागात पाहू. अस्तु, शुभ दिन. सर्वांना नवदिनाच्या शुभेच्छा.